पूर्ण पब्लिक स्पिरिट में इसको इन्वॉल्व करना है. और उसी रीजन से, त्याच कारणाने आता एवढी जास्त त्याची IEC एक प्राधान्याने एक IEC campaign जो म्हणतो की सगळ्यांना याबद्दल माहिती असावं, त्या कारणाने आपण जिल्हा स्तरावर एक कार्यशाळा घेतलेली होती. तेव्हा आपल्याकडे पाऊस होता, तरीही व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून आपण त्याला इथून आपण टेलिकास्ट केलेला होता. पर्सनली जवळपास 250 ग्रामसेवक आणि सरपंच उपस्थित होते DPC हॉलमध्ये आणि जे येऊ शकले नाही, लांब होते पावसामध्ये, त्यांना आम्ही गुगल मीटद्वारे सुद्धा लिंक सर्क्युलेट करून त्यांना हे केला. त्यानंतर तालुका स्तरावर <clears throat> कार्यशाळा झालेली आहे. प्रत्येक BDOंनी त्यांच्या पंचायत समितीमध्ये तालुका स्तरावर कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि त्याच्यात सगळे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना इन्व्हाइट करून, लोकप्रतिनिधींना सुद्धा, गाव पातळीवरचे किंवा पंचायत समितीचे आजी माजी लोकप्रतिनिधींना इन्व्हॉल्व करून आणि सगळे ग्रामसेवकना इन्व्हॉल्व करून याबद्दल एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर निर्माण करण्यासाठी हे केलेलं आहे. आणि आता त्यानंतर ग्राम पंचायत स्तरावर कार्यशाळा झालेली आहे आणि 17 तारखेला स्वतः CM sir याबद्दल छत्रपती संभाजीनगरतून, हा?
कन्नड तालुक्यातील किनगाव.
बरोबर, राईट. तिथून हे पूर्ण महाराष्ट्राचे सगळे गावकऱ्यांना ॲड्रेस करणारे आहेत आणि याचा आपण अरेंजमेंट केलेला आहे. सगळे ग्रामपंचायतीमध्ये प्रोजेक्टर स्क्रीन लावून, संपर्क अधिकारी नेमून, जास्तीत जास्त लोकांना याच्यात उपस्थित करून, जेणेकरून आपण याला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या गावाच्या राज्यस्तरामध्ये एक चांगला नाव करूया. आणि एक पुरस्कार देखील आहे, त्या बक्षीस फर्स्ट ग्रामपंचायतीला 5 कोटीचं बक्षीस आहे, तर तेवढा बक्षीस आपण हे करू. याबद्दल एक कॉम्पिटिशन आणि एक चळवळ प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक सिटीजनमध्ये करण्याकरिता स्वतः CM sir त्यांचा वेळ देणार आहे 17 तारखेला. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री महोदयांनाही आपण निवळी या गावातून एक व्हिजिट करायला त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे, शुभारंभ करायला. आणि स्वतः सगळे आमदार महोदयांना सुद्धा प्रत्येक गट विकास अधिकाऱ्यांनी पर्सनली बोलून या CM सरांच्या ॲड्रेसमध्ये सामील होण्यासाठी रिक्वेस्ट केलेला आहे. प्रत्येक गावाला संपर्क अधिकारी नेमलेले आहेत. जिल्हा स्तरावरून प्रत्येक ब्लॉकवर एक नोडल अधिकारी नेमलेला आहे, जेणेकरून प्रत्येक गावामध्ये GR प्रमाणे सूचना अशी आहे की we have to try for 25 to 30% attendance. त्या गावाची जे पॉप्युलेशन आहे, ॲटलिस्ट तेवढी पॉप्युलेशन या कार्यक्रमामध्ये बोलवून, जेणेकरून गावामध्ये एक ॲटमॉस्फिअर निर्मिती हो और 17 सितंबर से 31 दिसंबर तक उसका मुहिम कालावधि है. उसके बाद में इसका असेसमेंट होगा, पीयर इवैल्यूएशन होगा और त्यानंतर जिल्हा, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती स्तरचे बक्षीस आणि जे विनर्स आहेत त्यांना डिक्लेअर केला जाणार आहे. तर आपण सर्वांना आज यासाठीच बोलवलेलं आहे की आपण सुद्धा आपल्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लोकांसाठी एवढी एवढी एक कल्याणकारी मोहीम आहे. कारण खरं तर आतापर्यंत शासनामध्ये टॉप डाऊन अप्रोच होती की गव्हर्नमेंट काही इन्स्ट्रक्शन देणार आहे आणि स्कीम देणार आहे आणि आपण खाली त्यांना टार्गेट देऊन तुम्ही करा, तुम्ही करा, आम्ही पैसे देऊ. पण आता याच्यातून काय झालेलं आहे, बॉटम अप अप्रोचचा एक प्रयत्न आहे. मला तरी वाटते की गावकरी स्वतः, citizens are an agent of change, की इसमें मेरे को गाव का पैसा रेज करना है, मैं पब्लिक कॉन्ट्रीब्युशन करू, फिर त्या पैशाने CCTV लावू किंवा एक स्वच्छताबद्दल जे निकष दिलेले आहेत त्याची पूर्तता करू किंवा अंगणवाडीबद्दल जे काही आहे, घरकुल पूर्णत्व, ते 6 मार्क्स आहेत, 100 पैकी 6 मार्क्सचे घरकुल किती कंप्लीट हुए त्याचे 6 हायेस्ट कॉम्पोनंट आहे. म्हणजे जेवढे कॉम्पोनंट्स आहेत त्याच्यात सर्वात मोठा कॉम्पोनंट आहे किती टक्के घरकुल पूर्ण केलेले त्यांनी. तो जो आपली जेवढी it's a holistic approach to development and it's a bottom up approach. तो गावकऱ्यांना सामील करून आता this is a big opportunity की आपण लातूरकर सगळे मिळून आपले गावांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ देऊन आणि लोकांचा सहभाग वाढवून याच्यात अप्रोच आपण ठेवू आणि आपले ग्रामपंचायतींना समृद्ध करू, जसं त्याचं नाव आहे. आणि आपल्या मार्फतीने आपण याला एक चांगला हे द्या, प्रसार द्या, प्रसिद्धी द्या, जेणेकरून आपले नॉर्मल गावकरी जे आहेत तिथपर्यंत ते मेसेज पोहोचणार आहे आणि जास्तीत जास्त लोक याच्यात सहभागी व्हावा.
तर तुम्ही एक वाघ का तुम्ही?
हो.
मग आता ही मोहीम आहे, उद्या चालू होते, तुम्ही आज आम्हाला सांगतोय की काही शासनानं काल परवा ठरवलंय का हे अचानक ही मोहीम असं राबवायचं? याच्या अगोदर प्रसिद्धी प्रचार याचं काही नाही का तुम्ही?
नाही, याच्यामध्ये केले याच्यापूर्वी पण आपण दिले लोकांना, मी पत्रकार महोदयांना दोन तीन त्यांना बोललो आम्ही, परंतु काय झालंय,
सीमित दोनच पेपर असतात काही काय आहे?
नाही.
नाही, तुमच्याकडं प्रसिद्धी विभाग नाही आहे का?
माध्यमाला का नाही सांगितलं?
हा?
तुमच्याकडे प्रसिद्धी विभाग नाही का?
प्रसिद्धी विभाग नाही आहे का?
एवढी मोठी योजना आहे ना, आणि तुम्ही उद्या कार्यक्रम आहे, आज आम्हाला सांगता, आम्हाला काही माहित नाही.
बरोबर. नाही, याच्यात जे
याच्यामध्ये आता काय झालं माहिती आहे का,
सर, तुम्ही म्हणल्यासारखं दोनच पत्रकार चारच असतील तर मग आज प्रेस का घेते या विषयावर?
तो विषय नाही, आम्हाला प्रसिद्धी करायची म्हणूनच पत्रकार परिषद घेतलेली आहे.
नाही, अगोदर करायला
आता काही लोक काय करतात, आपल्यातलेच काही लोक की ते आम्ही बातमी देऊन टाकतो आणि असं स्वतःहून ते करतात.
नाही नाही नाही, स्वतः येऊन आलं तर हरकत नाही, द्या तुम्ही.
हा, आम्ही कुणाला बोलवलं नाही.
नाही नाही, पण आम्हाला
हेच म्हणतो ना मी.
आज पहिल्यांदा तुम्हाला बोललोय.
नाही नाही,
का बोलवलंय तर की सर्वांच्या पर्यंत बातमी गेली पाहिजे म्हणून बोललोय.
उद्या आहे हो. वातावरण निर्मिती कशी व्हायची हे महिना 2 महिने शासनानं काल तर केलं नाही हे ठरवलं नाही.
नाही नाही, जे आता आलाय,
GR केव्हा आला?
जे एक 10-15 दिवस झाले.
13 सप्टेंबर.
बरोबर आहे.
बरोबर.
ठीक आहे, या 10-15 दिवसापूर्वी आला. आमचा पेपर निघतो उद्या सकाळी 7 वाजता गावात जातो मिनिमम.
नाही नाही, आपले ऑडिओ व्हिज्युअल चॅनल आहेत ना, ह्याच्या मार्फत आपल्याला करायला सांगितलं.
नाही,
त्यांनाच घ्या मग बोलवा.
याच्यात या अगोदर ऑलरेडी
No problem. आता तुम्ही हे तर फॉर्मॅट काय, कशाला किती मार्क आहे,
नाही, आहे ना.
वो दोन
काय नाही हो, ते ओरली सांगू शकत नाही.
त्याच्यामध्ये काय आहे?
काय तयारी केली तुम्ही? काय द्या द्या.
ते आहे ना, GR सगळ्यांना एक कॉपी द्यायची व्यवस्था करतो.
ती द्या, त्याच्या कॉपीज द्या.
त्याच्यात 60 पॅरामीटर्स आहेत जवळपास.
त्याच्यामध्ये 8 घटक आहेत मूळ.
हो ना, ते पॅरामीटर काय काय आहे, कशाला किती मार्क आहे, काय आहे,
आठ घटक तुम्ही वाचून सांगा ना त्यांना. आठ घटक एकदा
8 घटक आहेत त्यामध्ये.
ते ओरली सांगून मोकळं होतात.
नाही, आठ घटक एकदा त्यांना सांगून द्या तुम्ही कुठले कुठले.
काय तिकडे द्या ना आम्हाला काही.
आणि पंचायत समिती पातळीवर काय पाहिजे आहे, जिल्हा पातळीवर आहे का, स्टेट पातळीवर, सगळं द्या, सगळं द्या.
नाही, सगळं सगळं ऍक्च्युअली काय माहिती का, त्यामध्ये जो GR आहे ना, तो GR पूर्ण सर्वसमावेशक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी नाही देतो ना GR.
अहो हो सर, द्या ना आम्हाला. काहीच नाही, तुम्ही ओरली सांगताय फक्त. सर म्हणतात की एवढं पॅरामीटर पॅरामीटर आहे, त्याला मार्क कशा काय काय नाही, काहीतरी कळलं पाहिजे ना.
ते GR ची कॉपी मागून मला वाटतं एवढ्या लोकांना GR देऊन देऊ आपण कॉपी.
आणि तुम्ही म्हणताय जी योजना राबवायची आहे ना, तर यात मुख्यतः सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक आहेत, ग्रामसेवकाच्या मार्फत आहे.
हा.
तुम्ही ब्लॉक पातळीवर रेणापूर, लातूर, चाकूर, औसा पंचायत समितीचे ग्रामसेवक तिथे उपस्थित नाही त्या शिबिरात.
नाही,
विशेष करून लातूरच्या तर सर्वात मोठे तुम्ही घेतलेल्या प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये ना एकही सरपंच ग्रामसेवक नाही.
नाही, लातूरला होते ना, लातूरला होते. नाही नाही, लातूरला होते. त्यांचं असहकार आंदोलन फक्त एका तालुक्यात फक्त ते आणले, मला वाटतं देवणी तालुक्यात फक्त ते आणले.
चाकूरची ती स्थिती आहे, रेणापूरची ती स्थिती आहे.
हा, फक्त काही हा?
सरपंच आले तर एका दुसरा आला सरपंच, मग ज्यांच्या मार्फत राबवायची ही योजना त्या ग्रामसेवकाला
हा, बाकीच्या ठिकाणी आलते सगळे सगळे आले. आणि आपण त्यांचा परत काय केलं, आपण तीन स्तरावर कार्यशाळा घेतली, जिल्हा स्तरावर घेतले, तालुका स्तरावर घेतली आणि जिल्हा स्तराला पण ग्रामसेवक बोलले होते, तालुका स्तराला पण बोलले होते आणि परत त्यांनाच ग्रामस्तरीय पण कार्यशाळा आपल्याला घ्यायची ग्रामसेवकालाच.
तीन स्तरावर घेतले.
तुम्ही बोलवले हो सर, आले नाही तर काय कारवाई
आले की आले की ते
नाही, आणि ते जिल्हा स्तराला
केली?
एक्सपेक्टेड होता की सगळीकडेच पार्टिसिपेट करावं, पण I think around 130 sarpanch जिल्हा स्तरावर होते 29 ऑगस्टला जेव्हा आपण घेतलेली होती. त्याचबरोबर 135 ग्रामसेवक इथे होते जिल्हा स्तरावर. तो हे तीन स्तरावर आम्ही तीनदा घेतलेली आहे.
आणि आमचे त्याच्यामध्ये कंटिन्युअस आमचे VC वगैरे सुरूच आहेत, त्यांना जास्तीत जास्त कष्ट त्यांच्या बरोबर आम्ही
BDOची VC दोनदा झालेली आहे. स्वतः मंत्री महोदयांनी दोनदा VC घेतलेली आहे BDOची.
म्हणजे आम्हाला द्या. सरपंच आणि ग्रामसेवकाला इंडिव्हिज्युअल पातळीवर आहे का त्याला प्रोत्साहन पर काही?
नाही, इंडिव्हिज्युअल पातळीवर नाही, ग्रामपंचायत टोटल म्हणून आहे. पहिलं बक्षीस 5 कोटीचं आहे राज्य स्तरावरती, 3 कोटीचं दुसरं बक्षीस आहे.
ते आठ पिलर्स कोणते कोणते आहेत एकदा आहे?
त्यामध्ये पहिला पिलर आहे सुशासनयुक्त गुड गव्हर्नन्स युक्त ग्रामपंचायत. तुमचे जे ऑनलाईन दाखले वगैरे आहेत, तुमचे जे काही त्याला RTचे दाखले आहेत, गव्हर्नन्स हा चांगला व्हावा हा पहिला मुद्दा आहे.
RTS वगैरे.
त्यानंतर सक्षम पंचायत आहे. सक्षम पंचायतमध्ये त्यांचं स्वउत्पन्न आहे, लोकसहभाग आहे, कसं वाढेल याच्याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
बरं, आता हे जे निवडणुका जिल्हा परिषदच्या वगैरे आहेत, आता हे जे शासनानं जे जरी तुमचा अभियान केला तर काय आहे त्यात तुम्ही कोणाला सांग उद्या आपण चाल की आम्हाला माहितच नाही काय आहे काय नाही, पण प्रत्यक्षात तुम्ही आम्हाला काही त्याची प्रेस नोट वगैरे काय दिली नाही.
जलसमृद्ध. नाही, देतो ना देतो.
आता हे खरंच म्हणजे निवडणुकीच्या काळासाठीच आहे का, होणार आहे का नाही काय
नाही, आता हे भाषा नाही करू शकत.
म्हणजे कसं?
Even though there is IEC component त्याच्यात आहे, परंतु त्याचे निकष आहे ते कसे आहे, सगळे डेव्हलपमेंट ओरिएंटेड आहे की किती घरकुल पूर्ण झाले. तो It has nothing to do with MCC technically, क्योंकि इवन if आचारसंहिता सुरू आहे, घरकुल पूर्ण करायला हरकत नाही. मग आचारसंहिता पूर्ण झाल्यावर there will be, I think, तेव्हा ते असेसमेंट करतील. तो मोस्टली आपल्याला हे अभियान जे आहे ते जे काही करायचे आहे आणि maximum parameters, they do not interfere with anything. एक पॅरामीटर आहे, शाळेला CCTV असल्यास मार्क्स द्यायचे आहेत, ग्रामपंचायतीला सोलर पॅनल असल्यास मार्क्स द्यायचे आहेत, एवढे पॅरामीटर्स आहेत. तो even if there is election, CCTV करायला हरकत नाही. ऑब्व्हियसली पर्चेसिंगमध्ये काही इश्यूज येऊ शकतात की टेंडर वगैरे आपण करत नाही तेव्हा वर्क ऑर्डर वगैरे देत नाही, पर मॅक्सिमम जे आहेत ते याच्या अधीन राहून करता येतील.
तुमच्या हे जे योजना आहेत ना, गोठा योजना आहे, घरकुल योजना आहे, बाकी अशा काही योजना, त्याचे रेटच ठरलेले आहेत. असं जर आपण तपासणी केली ना, ते पैसे घेतल्याशिवाय कामच होत नाही. मग हे व्यक्त होण्यासाठी लोकांना, गावकऱ्यांना या कुठे संधी आहे या अभियानात?
पैसे घेण्यात ॲक्च्युअली काय
म्हणजे शेवटी पारदर्शक व्हायचं ना कारभार सगळा.
पैसे घेणे हा क्रिमिनल ऑफेन्स आहे खरं.
नक्की, होय.
क्रिमिनल ऑफेन्स असेल तर शासनाने एक संस्था निश्चित केलेली आहे, ACB. लोकांना
नाही हो, काय होतंय, त्याच्याकडे गेले की तांत्रिक अडचणी, तुम्ही बघा, तपासा. एसीबीला गेलं की असे सूक्ष्म काय तर काढलं जातं की ते काम होत नाही. लोकांना काम व्हायचं. विहिरीचे काम बघा, गोट्याचे काम बघा, कधीच म्हणजे पैसे दिल्याशिवाय झाले नाही.
हे कायदेशीर बाब सांगितलं तुम्ही, बरोबर आहे तुमचं.
कारण कसं आहे, लोकांना जर एखादे लोक सांगून सांगून कर्मचारी ऐकत नसतील तर त्यांना शेवटी काय ते कडक कारवाई तर त्यांच्यावर करावी लागते.
पण सर, आता तुम्ही म्हणता तसं ग्राम स्तरावरून तालुका स्तरावर तक्रारी जातात, पण तेथील गट विकास अधिकारीच कारवाई करत नाही. मग नाही तर तुमच्याकडे यावं लागते लोकांना.
आमच्या स्तरावर भरपूर कारवाई केली.
तुमच्याकडे आल्यास तुम्ही कारवाई करता.
देवरीमध्ये केल्या, रेणापूरमध्ये केल्या.
परत तुम्ही करता, तुमच्याकडून जे पत्र जाते ते बीडीओला जाते, बीडीओ कडून पुन्हा उत्तर काही येत नाही.
अहो, काही काही ग्रामसेवक आहेत ना, तुमच्यापेक्षा शिवपेक्षा मोठे आहेत, म्हणजे आमच्याकडे म्हणजे ते महत्वाचं, जसं तलाठी इकडे असतो महसूलमध्ये, खरं सर म्हणजे ग्रामसेवक आहे ना तुमच्यापेक्षा भारी आहे.
ठीक आहे, तालुका स्तरावर होतच नाही.
कोण जे करेल ना ते तुम्ही काही करू शकत नाही, अशी स्थिती आहे.
काल कलेक्टर
थोडंसं शिस्त लागली तर व्यवस्थित.
कलावंताचं मानधनाचं काहीतरी याद्या पेंडिंग राहिलेल्या आहेत वाटतं, त्याच्या संदर्भात काल 500 एक लोक आले.
नाही, काल होतो आम्ही होतो.
हा.
मॅडमच्या समोर होतो.
छोटासा एक प्रश्न सर, आता हे पुरस्कार आपण दिला, ते निवडणुकीच्या प्रक्रियेत कधी काही प्रोसेस होत आहे, काही होत नाही का? एखादा समजा एखादा खरोखरच एखादी पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत अतिशय चांगलं काम केलंय, परंतु कधी कदाचित चुकीचं म्हणजे ते राहून जाईल, ज्यांना म्हणजे जे काय आहे वरून म्हणजे चांगल्या पद्धतीनं त्यांना पुरस्कार दिला, असं काय होईल का? होणार नाही.
गुणांकन एकदम strict आहे.
नाही, गुणवत्ताप्रमाणे तेव्हा
त्याचं गुणांकन मार्काचे पॉईंट्स आहेत ना, ते एकदम 0.5 पर्यंत मार्क आहेत, म्हणजे त्याला असं कुठे स्कोप केला नाही.
जसं ते लाडकी बहिणीचं झालं ना सर, लाडकी बहिणीचं आता
इव्हॅल्युएशन कमिटीत कोण कोण आहे?
आता त्यामध्ये प्रथम काय आहे, त्यांनी स्वयंमूल्यांकन घ्यायचं आपल्याला. स्वयंमूल्यांकन म्हणजे काय? स्वतः ते प्रश्नपत्रिका घ्यायची, आम्हाला एवढे मार्क पडतायत. त्यानंतर त्या स्वयंमूल्यांकनावर तालुकास्तरीय समिती आहे. आलेले गावं सगळ्या तालुक्यात आलेली टॉपची गावं जिल्हास्तरीय शिवरायची. त्यानंतर विभाग स्तरावर समिती आहे, माननीय विभागीय आयुक्त सरांच्या अध्यक्षतेखाली आणि राज्यस्तरीय एक समिती आहे.
प्रिन्सिपल सेक्रेटरी सरांची प्रत्येक स्तरावर समिती आहे.
या सगळ्या पॅरामीटरचं एक्झामिनेशन तुमच्या अंडर होणार आहे?
नाही, त्यांनी सांगितल्याप्रमाणे व्हेरियस लेवल्स आहेत, प्रत्येक लेवलवर छाननी आहे. तो एखादी ब्लॉक स्तरावरची पुरस्कार असेल तर पहिले गट विकास अधिकाऱ्यामार्फत जाणार आहे. आपले जिल्हा स्तरचे असतील तर त्याच्यात CEO, deputy CEO panchayat, कृषी अधिकारी, बरेच 8-9 लोक आहेत त्याच्यात, ते छाननी करतील. त्यानंतर जिल्ह्यावर ज्यांनी चांगला केलेला आहे त्यांना स्टेटवर जाण्या अगोदर पहिले विभागीय स्तरावर छाननी आहे, त्याच्यात डिव्हिजनल कमिशनर सर त्याचे अध्यक्ष असणार आहेत आणि त्याच्यात देखील 7-8 लोक आहेत. त्यानंतर स्टेटवर जेव्हा फायनल स्क्रुटिनी होणार आहे, 5 कोटीचा बक्षीस स्टेटचा आहे, तेव्हा हे प्रिन्सिपल सेक्रेटरी सरांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी आहे.
स्टेटचं.
याच्या स्पॉट व्हिजिट कोणाचीच नाही.
नाही, याच्यात मॅक्सिमम गोष्टी ज्या आहेत ते व्हेरीफायबल आहेत. हा, तो सीसीटीव्ही आहे किंवा नाही. अभी इसके लिए अगर हम देखेंगे, जिल्हा आरोग्य अधिकारी, शिक्षण अधिकारी प्राथमिक, जिल्हा कृषी अधिकारी, उप ICDS अधिकारी, साप्रवी अधिकारी, हे सगळे कमिटीमध्ये आहेत. कुठलीही गोष्ट जरी असली, it can be verifiable by respective department. जसे स्कूल में सीसीटीव्ही आहे किंवा नाही, शिक्षण अधिकारी प्राथमिक अहवाल घेतील, it will be verified. आणि जे सुशासनवाले सगळे गोष्टी जे आहेत ते डॉक्युमेंटेबल आहेत. डॉक्युमेंटेशनच्या आधारावरच त्यांना मूल्यांकन केलं जाईल.
नाही, अशा मोहिमा तुम्ही राबवताना आता यशवंत राज आहे, संत गाडगे बाबा योजना, ती तेवढ्या पुरतच असते. त्या संत गाडगे बाबामध्ये एका एका त्या ग्रामपंचायतीला पारितोषिक मिळतंय. आम्ही तिथं जातो आणि तिथले घाण बघितलं तर यालाच पारितोषिक मिळालं तर का अशी शंका येते. म्हणजे हे शॉर्ट म्हणजे त्या त्या पिरियड पुरतच करायचं आहे का, का नंतर नाही का करायचं?
17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर हा एवढा कालावधी.
बस.
नाही, बट आपण याचा उद्देश समजून घ्या. या मोहीमचा उद्देश काय आहे की ऍटलिस्ट गावकऱ्यांना अवेअरनेस व्हावी. म्हणजे बरेचशा गोष्टी अशा असतात ज्याच्याकडे आपलं लक्षच नसतो. आहे बरेच वर्ष घरकुल आहे, बरेच वर्ष काही गोष्टी आहेत जे डॉक्युमेंटेशन संदर्भातली आहे, सर्व्हिसेस प्रोव्हिजन. तो ऍटलिस्ट ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गाव गाव के आपले गावकरी, त्यांना ऍटलिस्ट अवेअरनेस तरी होईल. 100 दिवसाचा कार्यक्रम आहे, 100 दिवस आपण एखादी गोष्ट करतो तर आपल्याला सवय लागते त्याची, आपल्याला अवेअरनेस वाढते, हायलाईट होते ती गोष्ट. इज बरेचसे ऍक्ट ऑलरेडी आहेतच, पण त्याची अंमल होत नाही किंवा एकदम प्रॉपर अंमल होत नाही. तो अवेअरनेस वाढवण्यासाठी किंवा त्या लोकांना त्याबद्दल माहिती वाढावं किंवा एक कॉम्पिटिशन वाढावं, सवय लागावं, सवय ये सब लगाने के लिए ये अभियान है. तो
पाणी आणि वृक्षारोपण
आहे ना, आहे.
गाव पाण्यासाठी स्वयंपूर्ण व्हावं.
आहे ना, वॉटर ऑडिट का भी कंपोनेंट है उसमें, वॉटर ऑडिट का भी है.
पाण्याचा पाणी पण आहे की पाणी पाऊस किती पडतो, किती पाणी वापरलं जातं आणि तुम्ही पाणी शेतीला किती वापरता, पूर्ण गावाच्या शिवारात.
ये देखो, ये एक बार वृक्ष वाला मेरे को भी काफी इंटरेस्ट है, वो एक बार पढ़ लेते हैं. इसमें वाटर ऑडिट वगैरह है. प्रत्येक व्यक्ति के अगेंस्ट में एक झाड़ लगाने का है, उसके 2 मार्क्स है. जितनी लोक संख्या उतने मार्क्स लगाने हैं और उसको झाड़ की जियो टैगिंग वगैरह करके लेंगे.
प्रत्यक्ष ऍपवर ऍप आहे, त्यावर नोंदणी करायची.
उसके बाद में अपारंपरिक ऊर्जा है, तो उसमें सोलर वीज करून घेणे, सूर्यघर योजनाची अंमलबजावणी, 20% घरांसाठी सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित करणे, शाळेला सौर ऊर्जा करणे, अंगणवाडी सौर ऊर्जा, बहुत सारे कंपोनेंट्स.
सर, पैरामीटर्स है ना आपके, इसका हर एक पैरामीटर का अलग अलग डिपार्टमेंट है.
क्लाइमेट बरोबर.
फिर भी आपको अवेयरनेस के लिए ये करना पड़ता है.
बरोबर.
वो डिपार्टमेंट करते क्या?
एग्जैक्टली वही अपन ने अभी चर्चा की. आरटीएस एक्ट है, बरोबर, उसकी इम्प्लीमेंटेशन शायद जैसी होनी चाहिए वैसी नहीं होती है. शाळा में सीसीटीवी होना चाहिए, इसका जीआर है, लेकिन होता नहीं है क्योंकि ग्राम पंचायत का कॉपरेशन नहीं होगा, निधि अभावी होगा, जो भी है. अभी एक कंपटीशन क्यों कर रहा है शासन? कि लोगों को मालूम लगे कि ये चीज हमें करनी चाहिए, एक कंपटीशन हो. जैसे सबको पता है मैं पढ़ाई करूंगा तो एग्जाम में पास होऊंगा, फिर भी लोग फेल होते हैं. तो जब एग्जाम होती है तब अपन ज्यादा पढ़ाई करते हैं ना, तो ये एग्जाम है अपनी.
बजेटमध्ये काय तरतूद काय किती आहे?
40 lakhs per district एकदा बजेटिंग वाचून. अरे कॉपी मागा लो जीआर.
कॉपी काढा. सगळ्यांना कॉपी देतो.
एक प्रश्न असा की अमृत योजनेअंतर्गत जिल्ह्यामध्ये एवढा मोठा खर्च झाला पाणी पुरवठा, पण बरोबर बहुतांश बंदच आहे, तिथं चालू झालं नाही.
बरोबर.
त्या अशा काही याच्यावर कारवाई केली आहे का?
यांच्याकडे जनजीवन असेल, अमृत हे
अमृत आमच्याकडे येत नाही.
त्याचं काय आहे ना आपलं?
अमृत सिटीज मध्ये असतो.
या अभियानाच्या माध्यमातून जे काय शासनाने जे तरतूद करायला पाहिजे, याची काही तरतूद आहे का?
आहे ना, आईसी के लिए तरतूद क्या है आगे बार बताओ ना.
म्हणजे कसा खर्च करणार आहे, कशा म्हणजे काय राज्य सरकार काय खर्च कसं करणार आणि किती बजेटची तरतूद आहे?
याच्यामध्ये तालुका स्तरावर
राज्य स्तरावरचे.
राज्य स्तरावर टोटल एकूण.